सोयाबीन दुसरी फवारणी कधी आणि कोणती करावी त्याबद्दल संपूर्ण माहिती घेऊ. व्यर्थ वेळ न घालता डायरेक्टली आपण मुद्द्यावर येणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोयाबीन पिकामध्ये दुसरी फवारणी कधी करावी? तर सोयाबीन पिकामध्ये दुसरी फवारणी ही तुम्हाला पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान, म्हणजे ज्यावेळेस तुमच्या सोयाबीन पिकामध्ये दोन किंवा पाच टक्के फुलावस्था सुरू असते त्यावेळेस तुम्हाला करायची आहे. मित्रांनो, त्यामध्ये पाने खाणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी इमामेक्टिन बेन्झोएट बारा ग्राम प्रतिपंप, फुलांची संख्या वाढवण्यासाठी किंवा फुलगळ कमी करण्यासाठी टाटा कंपनीचं टाटा बहार टॉनिक चाळीस मिली प्रतिपंप किंवा फॅन्टॅक प्लस टॉनिक दहा मिली प्रतिपंप. त्याचबरोबर फुलांचे देठ मजबूत करण्यासाठी आणि फुलगळ कमी करण्यासाठी वीस टक्क्यावालं बोरॉन वीस ग्राम प्रतिपंपसाठी घ्यायचं आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला दुसरी फवारणी करायची. जर तुम्हाला वाटत असेल की ढगाळ वातावरण आहे, पाऊस आहे, तर यामध्ये तुम्हाला एक चांगल्या दर्जाचं जे की कार्बेंडाझिम प्लस मॅन्कोजेब घटक असलेलं साप बुरशीनाशक तीस ग्राम प्रतिपंपसाठी घ्यायचं आहे. मित्रांनो, अत्यंत कमी खर्चामध्ये ही फवारणी तुमची होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.